आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Beed जिल्ह्यातील शिरूर तालुका झापेवाडी गावातील पारधी समाजावर झालेल्या अत्याचाराची सखोल चौकशी व्हावी. अत्याचारग्रस्त भोसले कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी भोसले परिवार आझाद मैदान मुंबई येथे मार्च 25 पासून बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. दिलीप रामराव ढाकणे, महेश दिलीप ढाकणे, संदीप मिन्नू ढाकणे, राम उत्तम ढाकणे यांनी या आदिवासी पारधी समाजाची केवळ घरे उद्ध्वस्त केली नाही तर त्यांच्या घरातील वस्तूही जाळण्याचा प्रताप केला आहे. आधी पारधी समाजाच्या भोसले कुटुंबावर अत्याचार करून नंतर त्यांना अशा तऱ्हेने नाहक त्रास देण्याचा प्रकार अद्यापही होत असल्याचे अन्यायग्रस्त भोसले परिवाराने प्रसिद्धी माध्यमांना सांगितले.
प्रस्थापित लोकांनी आणि मीडियानं खोक्या म्हणून संबोधलं, कारण आतापर्यंत खोक्या कधी त्या सतीशला म्हणलेलं नाही. हे तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी. त्याचं नाव सतीश आहे, सतीश भोसले, परंतु काहीतरी टोपण नाव द्यायचं आणि महाराष्ट्रामध्ये एक खलनायक म्हणून असा एक चेहरा उभा करायचा, एक काहीतरी आभास तयार करायचा आणि त्याची एक प्रतिमा उभी करायची, अशा पद्धतीची जी एक मलिन प्रतिमा, क्रूर प्रतिमा इथं महाराष्ट्रात उभा केलेली आहे. मी एक आशा करेन की आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांकडून की तुम्ही या घटनेची, आम्ही सांगतोय म्हणून नाही, पण तुम्हाला जे योग्य वाटतंय, आमची भूमिका आहे म्हणून मला वाटतं त्या योग्य भूमिका तुम्ही लोकांसमोर आणावी अशी एक विनंती केली. म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. या घटनेचे जे अत्याचारित लोक आहेत ते बोलतील आणि त्या संदर्भानं जर तुम्हाला काही जे काही प्रश्न आहेत ते जर प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन.
तेजू सतीश भोसले एक खोटा गुन्हा टाकला त्याच्यावर. हे कशामुळे झालं? आमची मुलगी रानडुक्करसाठी गेली होती, त्यांनी बोलून घेतलं होतं, तिथं आले होते ते म्हणजे महेश ढाकणे, राम ढाकणे, संदीप ढाकणे, दिलीप ढाकणे एवढे जरी आले ते तिथं त्यांना बोलून घेतलं. माझे चांदणी हरकू भोसले माझी पुतणी तिथं बोलून घेतलं होतं. ते गेले होते शेतामध्ये रानडुकरासाठी, फाशे पाहायसाठी. त्या लोकांनी काय केलं आमच्या पुतणीवर महेश ढाकणेनी, राम ढाकणे त्यांच्या मुलां, दिलीप ढाकण्याच्या मुलांनी असं आमच्या पुतणीवर छेडछाड केली, मुलाला तळण टाकली, त्यांच्यावर कारवाई झाली नाही, आमची दखल घेतली, त्यांना आतमध्ये टाकितलं नाही.
शारदा हरकू भोसले बोलते, मी मुलीची आई आहे. मुलीची आई बोलते. महेश ढाकणे, दिलीप ढाकणे आणि नवनाथ संदीप ढाकणे, व राम ढाकणे, वनवे, दशरथ वनवे आणि आम्हाला घरी आले, माझ्या मुलीला आणि मुलाला बोलून घेतलं. मी तुम्ही डुकराचा तुम्ही व्यवसाय करता, आमच्या क्षेत्रात फार त्रास देते, फार त्रास देते बोलले ते. मी म्हणलं आमच्याने होऊ शकतं नाही ते. मी त्यांना बोलले होऊ शकतं नाही आमच्याने म्हणलं तर ते म्हणले तुम्ही काही करा, आम्हाला ते डुकरं हा हुसकून लावा. मुलगा आणि मुलगी 18 तारखेला गेले तिथं फास लावायला आणि 19 तारखेला पाहायला गेले. फास काढताना माझी मुलगी साईडला बसलेली होती, त्या मुलीला महेश ढाकण्यानी धरलं आणि त्याला खड्ड्यात पाडलं. त्या मुलीची छेड चालली. दिलीप ढाकणे आले, दिलीप ढाकणे आले, दिलीप ढाकणे माझ्या मुलाला तलवार टाकली, त्याला 6 टाके पडले. मुलीने मला फोन लावला, म्हणजे मम्मी असं चाललं असं चाललं. म्हणजे आम्ही माझी जाव मी पळत गेलो, मुलीला मुलाला घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणलं, यांचे नाव वगैरे दिले, ते आरोपी अटक व्हावं एवढी विनंती आमची. गरीब लोकांची आमची तक्रार घ्यावा आणि ते लोक अटक करावं. आज आमच्यावर झालं, दुसरं कोणावर अशी परिस्थिती यावं नाही, एवढी विनंती आमची. आता मुंबईला आझाद मैदानमध्ये आलो होतो आम्ही, उपोषणाला बसलो सर. आता 2 दिवस झाला आज इथं बसलेले आहेत. आमची तक्रार व्हायला पाहिजे, ते आरोपी अटक व्हायलाच पाहिजे एवढी विनंती. आज माझ्या मुलीवर झालं, उद्या दुसऱ्या मुलीवर व्हावं नाही अशी.
एवढ्या लोकांनी येऊन आमच्या मुलीला आणि मुलाला ते घेऊन गेले. त्यांच्या रानाला डुकरं आमच्या ज्वारीला आमच्या धान्याला त्रास देते म्हणून ते घेऊन गेले आमच्या मुलीला. त्याच्यानंतर आमच्या मुलीवर छेड झाली. छेड झाल्याच्या नंतर पोराला पण मुलाला पण आमच्या तलवार टाकली डोक्यात. त्याच्यानंतर तलवार टाकल्याच्या नंतर आम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. तर मुलाला आम्ही त्या लोकांच्या संदीप ढाकणे, राम ढाकणे, दिलीप ढाकणे, दसरा कोल्हे याच्या नावाने आम्ही गुन्हा पण दाखल केलेला आहे. आजपर्यंत आरोपी आम्ही मुंबईला येऊन बसलो, 2 दिवस झालं, आमची कुणीही तक्रार घेतलेली नाही आजपर्यंत. आम्ही मुंबईला 2 दिवस झाले तिथं बसलेलो आहे. त्याच्यानंतर आमच्या वनीकरांच्या लोकांनी दशरथ वनवेच्या दबावाने आमचे सर्व घरासुद्धा पाडून टाकले, उद्ध्वस्त केले. दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन, रातचं संध्याकाळचं येऊन दशरथ वनवे, भरत खरमाटे, नवनाथ ढाकणे एवढे सर्व लोक आम्ही त्या 20-25 लोक घेऊन आले ते आणि आमच्या घरात त्यांनी उद्ध्वस्त केले. आमच्या बदका जाळल्या, आमच्या कोंबड्या जाळल्या, आमच्या करडा शेळ्या सगळ्या मारून टाकल्या. आमच्या लेकरांना, पोरीला सुद्धा 10-11 वर्षाच्या 15 वर्षाच्या मुलींना कुत्र्यासारखं मारलं. तरीही आमची तक्रार घेतलेली नाही आजपर्यंत. त्याच्यासाठी आम्ही मुंबईला 2 दिवस झाला आम्ही इथे येऊन बसलेलो आहे. आमची विनंती आहे की एवढी आमची कारवाई व्हावी, एवढे आरोपी अटक व्हा.
राणी काळे, शाहू मराठे, राणी नागनाथ काळे. आणि विषय असा आहे का मुलीच्या सारा प्रकार जो घडला आहे, प्रकरण घडलेलं आहे, त्या अल्पवयीच्या मुलीपासून घडलेले आहे. त्याची संधी साधून त्याची ह्या राजकारणी लोकांनी जे काही ते नावं सांगतात ते लोक आणि इथं तिथं आरडाओरडा करतात, उपोषण घेतात, धमक्या देतात, आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसले तरी पण ते आमच्या समाजाला पारधी, ह्या पारध्याकडे सूर्यधस कशाला गेला आणि यांना भेटायला कशाला गेले, सूर्यधसचा ते अक्काचा खोक्या काय लावले ते आमचं काही शिक्षण झालं नाही सर, त्याच्यामुळे आमच्या काही महिलांना बोलता सुद्धा येत नाही आणि माझं पण काही शिक्षण झालेलं नाही. तर ते लोक इथं तिथं आणतात आणि ते सांगतात का ते पारधी समाजाच्या खोक्याच्या घरी कशाला गेले त्यांच्या महिलांना भेटायला. त्या लोकांनी एवढा अत्याचार केला आमच्या आदिवासी समाजाच्या, पारधी समाजाच्या आहे. आणि तर त्या लोकांनी घरदारं डोजरनी पाडले, घरदारं डोजरनी पाडून त्यांची समाधान झाली नाही. तरी शेळ्या, बदका, कोंबड्या, छल्लक मुर्ग्या, गाईचा चारा असा जाळून खाक केला. मी तर नाही तर महाराष्ट्र पाहतो त्या घटनेला महाराष्ट्राचे लोक पाहतात आणि अधिकारी सुद्धा पाहतात, मंत्री पाहतात, मुख्यमंत्री साहेब पण पाहतात, SP साहेब पण पाहतात, तरी पण कुठली दखल घेतली नाही. त्याला कंटाळून आम्ही 2 दिवस झाले आझाद मैदानामध्ये मुंबई इथे बसलेलो आहे. आमची दखल कोणी घेतली नाही, आम्हाला कोणी बोलवलं केलं नाही. आदिवासी मंत्री साहेबांनी आम्हाला आमची भेट काल घेतलेली आहे. तर सर माझी विनंती आहे का ते जे लोक आहेत, माझी एक भावजाई तेजू सतीश भोसले 6 दिवस उपोषण केलं तिनं जिल्हा कार्यालयासमोर, तर तिथं कुठला अधिकारी गेला नाही, कुठला कार्यकर्ता गेला नाही तिथं तिला भेट देण्यासाठी. तर ते 6 दिवस कंटाळून उपोषण तिनं सोडलं आणि मुंबईला आलेलो आहे सर्वजण. आम्हीच नाही तर आमचा पुरा महाराष्ट्रातले पारधी, जरी कमी आमचा समाज असेल सर, तरी पण आम्ही रोडला आमचा सारा समाज उतरलेला आहे. तर मंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे का आम्ही 2 दिवस झाला आमची दखल घेतली नाही, 6 दिवस त्या महिलेची कोणी गेलं नाही, तिला पूर्ण मच्छराने डसलं, लहान बाळ आहे तिच्याकडे. माझी विनंती आहे, आम्ही आता पण आझाद मैदानामध्ये बसताना पण आमच्याकडे आमच्या काही महिलांकडे छोटे छोटे बाळ आहेत, त्यांना पण मच्छर डसतात, काही होतात.
माझं नाव तेजू सतीश भोसले. आम्हाला रस्त्यावर आलो आम्ही, आमच्या मुलाला कपडे सगळं नाही, भांडे कुठे नाही, काय नाही. माझ्या नवऱ्याला खोटा आरोप करून आतमध्ये टाकितलं. ते म्हणजे असं आहे, ढाकणे ढाकणे कुटुंबाने त्यांच्यावर बी आमची मुलीची छेडछाडची केस आहे, त्यांना अटक केलं नाही. आमच्या मालकाला त्यांना, माझ्याच मालकाला अटक केलं आतमध्ये. माझंच घर उद्ध्वस्त केलं. त्या दिवशी माझ्या मालक घरीच होते, सिटी कॅमेरा घरीच होता आमच्या. ते ढाकणे कुटुंबाला त्यांच्या घरी गेले नव्हते माझे मालक, घरी आम्ही घरीच होतो. त्या उद्ध्वस्त करून टाकलं आमचं घर. आमच्या घरामध्ये माझे मुलं बाळ, 5 मुलं आहेत मला, आमची रस्त्यावर आलो होता आम्ही. तात्काळ अटक केलं पाहिजे ते लोक. महेश ढाकणे, राम ढाकणे, दिलीप ढाकणे, संदीप ढाकणे, एवढ्या चौघ दशरथ वने ते धमकी देऊन राहिले आम्हाला येऊन तिथं, तुम्हाला असं करू तसं करू. आमचं घर सगळं जाळून टाकितलं त्यांनी. दशरथ वने यांनी त्यांनी सगळं जाळून टाकितलं. जायचं.
त्यांचाच हात चालवायचा तेव्हा धनंजय मुंड्याचा, पंकजताईच्या मुंड्याचा, ते असं आमच्या मालकाला म्हणजे आरोप करून आतमध्ये ते काय राजकारणमध्ये चालू राहिले ते. म्हणजे आम्हाला राजकारण बिजकारण करायचं नाही, आम्हाला काय करायचं, आम्ही गरीब लोक आहेत आदिवासी, आम्हाला राजकारणमध्ये कशाला घोळवता तुम्ही? त्याच्यामुळे माझ्या मालकाला आतमध्ये टाकितलं त्यांनी.
तुम्ही हे घटनेनंतर सुरेश धस तिथे आलेले का तुम्ही भेटायला?
सर, आमचं घर पाडलं होतं, आमचं घर पाडलं होतं तेव्हा भेट दिली होती सुरेशनी. तेव्हा जाळून टाकितले कोंबड्या, ते जाळून टाकितलं, आमच्या घरामध्ये काहीच ठेवलं नव्हतं त्यांनी. दशरथ वने, भरत खरमाटे, माऊली शिरसाट एवढ्या जणांनी आमचं, हो सर, वय किती आम्ही.
तर आयुक्तांची भेट घेतली.
ज्या घटना सांगितल्या, थोडं कन्फ्युजन वाटण्याची शक्यता आहे आपल्याला किंवा त्याचा क्रम जुळत नाही. तर माझी विनंती सगळ्यांना की आम्ही जे निवेदन दिलं आहे, खरं तर त्याची प्रेस नोट व्यवस्थित तयार करून द्यायला पाहिजे होती, पण निवेदन दिलं आहे. आम्ही जे प्रेस नोटमध्ये देणार होतो तेच निवेदनात आहे. तर त्या एकूण घटनेच्या संदर्भात संपूर्ण घटनावार माहिती त्या निवेदनामध्ये आहे. मुळात ही जी घटना आहे म्हणजे हे आदिवासी कुटुंब झापेवाडीचे, त्या परिसरातले बावी परिसरात, त्या झापेवाडीच्याच बाजूला एक गाव आहे बावी नावाचं, आणि त्या बावीतले काही शेतकरी की जे ह्या लोकांनी आता तुम्हाला नावं सांगितले, त्या निवेदनामध्ये ते सगळे नावं आहेत, ते शेतकरी ह्या आदिवासी पारधी कुटुंबाकडे जातात आणि त्यांना सांगतात की आमच्या शेतात डुकरं झाले, पिकांना खाऊन टाकायला लागले, आमचे पीक आमच्या तोंडात जात नाही, तुम्ही काही करा आणि ह्या डुकरांना पकडा किंवा आमच्या शेतातून उचकून द्या. मग ही बाई स्वतः म्हणते की बाबा ते आम्ही धंदा सोडलाय, आम्ही काय डुकरं पकडीत नाही आणि आम्हाला हे काम सांगू नका. पण ते पुन्हा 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 सांगितल्याच्या नंतर नाविलाजानं या बाईच्या मुलीनं, म्हणजे ही मुलगी आणि तिचा भाऊ, हे दोघं जण त्या लोकांचे डुकरं पकडण्यासाठी जाळे टाकतात. त्या सगळ्या तारखा त्या निवेदनामध्ये आहेत, मी त्या तारखा सांगण्याच्या तुम्हाला भानगडीत जात नाही. पण त्या शेतात जातात, ते जाळे टाकतात आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ही मुलगी आणि तिचा भाऊ ते जाळे काढण्यासाठी जातात तर ते सगळे लोक त्यांच्या अंगावर धावून येतात, त्यांना मारहाण करतात, त्या तिच्या ह्या मुलीच्या भावाच्या डोक्यात तलवार घालतात, या मुलीसोबत सुद्धा असभ्य असं वर्तन केलं जातं. आणि मग ती घटना झाल्याच्या नंतर ती आई शिरूर पोलीस स्टेशनला जाऊन टाहो पडते की बाबा ह्या माझ्या मुलीवर असा अत्याचार झाला, माझ्या मुलाला तलवार मारली, या घटनेची फिर्याद घ्या. मग त्या परिसरातले काही वनवे दादा म्हणून एक पुढारी आहे, तो तिथं समोर जातो आणि सांगतो की बाई बाई तुम्हाला या जागेवर राहायचंय आणि या पद्धतीच्या फिर्याद देऊ नका, तुम्ही तुम्ही त्यांच्या विरोधात फिर्याद देऊ नका, ते तुमच्या विरोधात तक्रार करणार, हे जे तुमचं आपसात भांडण झालं ते इथं संपवा, हे भांडण मिटवा. शेवटी हे जे आदिवासी लोक आहेत ते ऐकतात आणि त्या घटनेची म्हणजे इतकं गंभीर प्रकरण झालेलं असताना सुद्धा या घटनेची फिर्याद देत नाही. ते लोक घरी जातात आणि हे लोक घरी गेल्याच्या नंतर परत ह्या लोकांना परत हे जे लोक आहेत शिरूर पोलीस स्टेशनला जातात आणि सतीश भोसलेला खोक्या म्हणून त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल करतात आणि तेच मीडियामध्ये वेगवेगळं छापून आणून त्या माणसाला इथं खलनायक सारखा नायक म्हणून उभा केला जातो. तिच्या दुसऱ्याच दिवशी त्या सतीशला अटक केली जाते. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही FIR दाखल केला, पोलिसनं तो घेतला, हक्क तिथं त्या लोकांना दिले पाहिजे आणि त्यांच्या ज्या जमिनी आहेत जर त्या वैतीखाली जमिनी असतील तर त्यांना त्याचे सातबारे दिले पाहिजे किंवा त्यांचे निवासाचे घर असतील तर त्या घराची मालकी हक्क त्यांना दिली पाहिजे. असा वन हक्क अधिनियम असताना सुद्धा असा कोणता वन तुमचा वन विभागाचे कर्मचारी, ते पोलीस आणि महसूलचे लोक म्हणजे निव्वळ खलनायकाची भूमिका केल्यासारखी तिथं JCB घेऊन जातात आणि या लोकांची घरं उद्ध्वस्त करतात. हा बिलकुल अमानवीपणा आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे या उपोषणाच्या माध्यमातून किंवा या निवेदनाच्या माध्यमातून की ते जे वन विभागाचे अधिकारी आहेत किंवा ते पोलीस प्रशासन तिथे गेले किंवा जे महसूल कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण हे गैरकायदेशीर आहे. आणि जर ती सरकारी जमीन असेल तर मित्रांनो सर्वांसाठी घरे हे जे आता चाललंय आणि जे तुम्हाला मी त्याच्यात उल्लेख केलेले त्याच्यात पुन्हा पुन्हा मी जात नाही की जे सर्वांसाठी घरेच्या निमित्तानं शासनाचे कायदे केले शासनानं की 2011 पर्यंत कुठल्याही जमिनीवर शासनानं कुठल्याही जमिनीवर शासनाच्या जर अतिक्रमण केलं असेल बेघर माणसानं किंवा जर खाजगी जमिनीवर जरी अतिक्रमण केलं असेल, एखाद्याच्या मालकीची जमीन असेल आणि तिच्यावर जरी अतिक्रमण केलं असेल तरी त्या सुद्धा लोकांना पट्टे दिले पाहिजेत, त्यांच्या जमीन नावची केली पाहिजे आणि त्यांना तिथं घर दिलं पाहिजे. असा GR आहे. 2011चं जर ते अतिक्रमण असेल तर ते कायम करा असा GR आहे, जर ती सरकारी जमीन असेल तर. म्हणजे असं असताना सुद्धा म्हणजे कुठल्याही कायद्याची पडताळणी न करता तुम्ही त्या लोकांचे घरं पाडतात. तुम्हाला सांगतो की ते घरं हे फक्त 5-10 वर्षापूर्वीचे नाही तर किमान 100 वर्षापूर्वीचे घरं आहेत. 100 वर्षापासून हे लोक तिथं राहतात, झोपड्या बांधून राहते, पत्र्याचे सेल बांधून राहते. आता कुठं त्यांच्याकडे 4 पैसे आलेत म्हणून त्या घराला ईट लागली. जे तुम्ही टीव्हीवर बघितलं ते घर म्हणा की कुठं काय ग्लास हाऊस आहे, कुठं काय हाऊस आहे मला माहित नाही ते काय काय कुठं ते आता कुठं ते दिसायला लागले. थांब आता कुठं तुम्हाला ते दिसायला लागले, परंतु अक्षरशः हे लोक आतापर्यंत पालात राहतात, बरोबर. त्या लोकांच्या स्मशानभूमी आहेत तिथं, किमान 50-60 वर्षापासून ते म्हातारे तिथं पुरीत आलेले आहेत. वन हक्क अधिनियम कायद्याच्या अनुसार, त्या तरतुदीनुसार हे पुरावे सिद्ध करण्याची किंवा त्यांचे वनातले जे अधिकार आहेत ते त्यांचे दावे घेण्याची जबाबदारी इथल्या आदिवासी विभागाची आहे, इथल्या महसूल कर्मचाऱ्यांची आहे, इथल्या उपविभागीय अधिकाऱ्यांची आहे. हे कुठलं शासन आहे मला कळत नाही की या लोकांची ही जबाबदारी असताना सुद्धा त्यांनी या लोकांच्या वन हक्कावर असलेल्या जे ताबे आहेत किंवा जे त्यांचे घरं आहेत त्यांच्या कुठल्याही दाव्याची पडताळणी केलेली नाही. तर सुरेश धस हा तालुक्याचा आमदार आहे आणि तो आमदाराच्या नात्यानं त्या ठिकाणी जाणं त्याचं कर्तव्य आहे. त्यांनी भेट दिली आणि फक्त आम्हाला आदिवासी पारधी कुटुंबालाच नाही तर समोरचे जे दुसरे ढाकले जे नावाचे जे लोक आहेत त्यांनाही भेटले आणि आम्हालाही भेटले, म्हणजे दोन्ही लोकांना भेटले. परंतु ही गोष्ट सत्य आहे की ज्या पद्धतीनं देशमुखांचं प्रकरण सुरेश धस साहेबांनी विधानसभेत मांडलं त्या पद्धतीनं हे प्रकरण मांडायला पाहिजे होतं, तर ते मांडलेलं नाही. ही सुद्धा खंत आमच्या मनात आहे. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष शर्मा साहेबांना यांना भेटलो. शर्मा साहेबांसमोर मी तीन गोष्टी बोललो. एक तर त्यांना बोललो की जे या घटनेच्या संदर्भात जे पुरावे नावाची जी गोष्ट आहे, कारण त्या आमच्या झापेवाडीची जी घटना आहे त्या घटनेला पण त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेट दिली शिरूर तालुक्यातल्या. तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही पुरावे ह्या लोकांना मागण्याच्या ऐवजी प्रशासकीय एक यंत्रणा आहे स्वतंत्र, बरोबर, तिथला ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, तुमचं प्रकल्प अधिकारी कार्यालय नाशिक आहे, त्यांना तुम्ही पत्र द्या आणि त्यांना सांगा की या जे अत्याचारित लोक आहेत त्यांचे पुरावे आम्हाला द्या. आज जर समजा मतदान याद्या गोळा केल्या मागच्या 25-30 वर्षाच्या, तर मतदार यादीमध्ये नोंदी आहेत ना लोकांच्या, तुम्ही यांना काय पुरावा मागता, त्यांच्याकडे कुठली मतदार यादी? म्हणून मी त्यांना सांगितलं की पुरावे या लोकांना तुम्ही मागू नका, तर पुरावे मागण्यासाठी तुम्ही महसूल प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, तुम्ही साधं पोलीसला जर म्हणलं की झापेवाडीच्या पारधी समाजावर किती गुन्हे दाखल आहेत आतापर्यंत, तर तुम्हाला ते पुरावे मिळून जातील. यांच्या 50-60 वर्षापासून यांच्या आजावर गुन्हे दाखल आहेत, यांच्या पंजोबावर गुन्हे दाखल आहेत, मला वाटतं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा रेकॉर्ड असतात. तर त्यांचं काम आहे ते पुरावे जमा करण्याचं. या लोकांना पुरावे मागून तुमच्याकडे पुरावे द्या असं म्हणणं मला वाटतं ते कुठंतरी ती सुद्धा एक दुसऱ्या प्रकारची शिक्षाच आहे. म्हणून मी त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही पुरावे या लोकांना मागू नका, तर पुरावे तुम्ही तयार करा.
ही त्यांना एक मागणी केली. दुसरी त्यांना मी ही मागणी सांगितली की जे आरोपी या मुलीच्या फिर्यादीतले जे आरोपी आहेत, फिर्याद आहे, गुन्हे दाखल आहेत, ते आरोपी अटक नाही, तुमचं कर्तव्य आहे तुम्ही सांगा पोलिसला आणि पोलिसांकडून अहवाल मागवा की ते आरोपी का अटक होत नाही. दुसरी की म्हणजे ही घटना झाल्याच्या नंतर जे घरं जाळले, म्हणजे एक तर वन विभागानं घरं पाडले, बघा किती म्हणजे 3 घटना आहेत सर या, म्हणजे एक तर या छेडछाडीची घटना, मारहाणीची घटना, त्याच्यानंतर घरं पाडण्याची घटना की जे इथल्या वन विभाग, पोलीस आणि महसूल म्हणजे गावगुंडांनी अत्याचार केला, प्रशासकीय लोकांनी अत्याचार केला आणि परत ते घर त्या गावगुंडांनी जाळले पण, म्हणजे अत्याचार, घरं पाडणं आणि परत पाडलेल्या घरातला पसारा पण जाळून टाकला. या 3 घटना आहेत. जे घरं जाळले त्या घरं जाळण्याच्या प्रकरणातली सुद्धा फिर्याद दाखल नाही आतापर्यंत. किंवा हे लोक सांगतात पोलिसाला, पोलिस म्हणतात की अज्ञात लोकांनी घरं जाळले, हे लोकांनी बघितलेत ना ते लोक अज्ञात कसे म्हणतात, लोक बघितले, त्या लोकांचे नाव माहीत आहेत, त्या लोकांना ओळखले, म्हणजे त्या घरं जाळताना मारहाण झाली, मग या लोकांना माहित नाही का आम्हाला त्या घरं जाळण्यात कुणी मारहाण केली म्हणून? म्हणजे आरोपी ह्या लोकांना माहीत आहे तरी सुद्धा पोलीस म्हणतात की नाही तुम्ही अनोळखी म्हणा. त्यांना एका बाजूला पोलीस स्टेशनमध्ये कोंडलं जातंय, त्यांच्यावर दबाव आहे. म्हणजे ज्यावेळेस या घटनेची माहिती सांगण्यासाठी हे लोक गेले फिर्याद द्यायला, त्यावेळेस त्या एका रूममध्ये यांना कोंडलं आणि सांगितलं तुम्ही असं बोलू नका, असं म्हणू नका, आरोपीचे नावं सांगू नका, तुम्ही अज्ञात म्हणा. हा प्रकार सुद्धा या घटनेच्या संदर्भात झाला. आदिवासी फक्त निवेदनच नाही तर त्यांना सुद्धा आमची काल चर्चा झाली, त्यांचा सुद्धा समोर आम्ही सविस्तर मांडणी केली. त्यांनी काय आम्हाला सांगितलेलं नाही, मला वाटतं मीडियासमोर बोलायला काय हरकत नाही. त्यांनी आमची अपेक्षा होती काल की त्यांनी म्हणायला पाहिजे होते की मी या संदर्भात संबंधिताला आदेश देतो किंवा काही पत्र काढतो, पण अद्याप कुठलंही पत्र काढलेलं नाही किंवा कुठलाही कुणाला आदेश दिलेला नाही. फक्त आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, आमचं निवेदन घेतलेलं आहे. कारवाई कदाचित करतीलही माहीत नाही, पण अद्याप काय झालेली नाही. या घटनेचा आणि त्याचा एवढा संबंध आहे की सतीश भोसले हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि त्या आष्टी तालुक्यातला जो आमदार आहे सुरेश धस हा सुद्धा भाजपचा आमदार आहे आणि सतीश भोसलेनं भाजपचं काम केलेलं आहे. सतीश भोसले हा सुरेश धसचा कार्यकर्ता आहे, एवढा संबंध आहे, बाकी काय संबंध. आणि मधल्या काळामध्ये आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मीडियातल्या लोकांना की सुरेश धसचं आणि धनंजय मुंडेचं काय झालेलं आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप काय केले. आम्हाला त्या भानगडीत जायचं नाही कुणाचं. आम्ही ना त्या सुरेश धसच्या समर्थकात ना त्या, ऐका सर, गावातल्या लोकांचा रोष असण्याचं एकमेव एकच कारण आहे की सतीश भोसले हा चांगल्या गाडीत फिरतोय, हेलिकॉप्टरमधून फिरतोय, त्याच्याकडे 4 पैसे आहेत, त्याच्या हातात सोन्याच्या अंगठ्या आहेत. का आदिवासी पारधी समाज आता हजारो वर्षापासून पालात राहतोय, ते तुम्हाला पाहत आहे.
आणि जर त्याच्या हातात चार अंगठ्या आल्या किंवा चार पैसे आले किंवा एखादी गाडी आली, तुमच्या डोळ्यात का खपते ती?
बरोबर.
एवढंच कारण नाही, दुसरं कोणतं कारण होऊ शकतं सांगा मला. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या घटनेला कारणीभूत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगू शकतो की कदाचित बाकीचे सगळे आरोपी जे आहेत ते वंजारी समाजाचे आहेत आणि वंजारी समाजाचे आरोपी कुणाच्या जीवावर एवढी दादागिरी करू शकतात?
कारणीभूत आहे का?
ते नाव सांगण्याची गरज काय आहे? माध्यमातून माझं एकच आव्हान आहे की ते फक्त मुख्यमंत्री नाहीत, ते गृहमंत्री आहेत. मुख्यमंत्री मंत्रीपेक्षा म्हणजे आमच्या या घटनेच्या संदर्भात त्यांचं गृहमंत्रीपद आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आमचं एक आव्हान आहे की या मुलीवर जो अत्याचार झाला, त्या मुलाची जे डोक्यात तलवार घालून त्याला जखम केली, की या ज्या एकंदरीत रामायण महाभारत हे सगळं जे घडलं ती घटना आहे आणि त्या घटनेची तक्रार दाखल असताना, FIR असताना त्यातले आरोपी अटक नाहीत आणि म्हणून ते ताबडतोबीनं हा आवाज त्यांच्याकडे गेला पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे आणि कदाचित आम्ही इथून गावाकडे जाईपर्यंत आरोपी अटक झाले.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.